नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? तर बघा, आपली होळी तयार झालेली आहे. होळी बघ तयार केली. होळीला एरंडाचा पाला, गवऱ्या वगैरे लावल्यात. आता ह्याच्याकडे रांगोळी लावायची. आरोही, रांगोळी आण ना काढा ह्याला काढायला.
मी काढू?
हां, तर मम्मीकडनं रांगोळी आण. ह्याच्याकडे रांगोळी काढायची. आता होळी पेटवली की रांगोळी काढायची. धर जयदीपकडे जाऊ आपण. जयदीप, ढुमकू वाजवा घेतलंय. चला चला, डुमकं घेतले का जयदीप? डुमकं आणलंय, पिलाला बी आणलंय. हा, मस्तपैकी
माझं.
ह्याला एक आणलंय. हा, वाजवा. कसं वाजवायचं? होळीला वाजवतो तू? होळीला डुमकं वाजवतो होय. मस्त मस्त. चला, वाजवा बघू. हा.
कन्नडा.
काय करतो जयदीप?
होळी उभा राहा, होळी पैसे उभा राहा.
जा होळी पशी वाजवा.
होळी पैसे उभा राहा, तिथं उभा राहा.
पळा.
राहा तिथं उभा. जा रे जयदीप, उभा इकडे तोंड करून. भाऊ त्यांच्यावर ध्यान ठेवलंय.
अरे
काय करा? वाकून आके वाकून वाजवा वाजवा.
त्याच्यासमोर
जयदीप, इकडं वाजव, इकडं. दुराकडं नको वाजव, इकडं वाजव, इकडं वाजवा. चला, हे इकडे होळी पिटली आता. चला, होळी पिटली. इकडे वाजव की इकडं, इकडं धुराकडं.
उचला काटा, मी सांगतो जरा.
काढ की. होळी आले पवन उसाला, आयुष्य मदत काकणाला नेसते डंगटक डंगटक डंगटक. ए, इकडे वाजवा, इकडे पुढे या. चला, इकडे या पुढं, इकडे या. चला, हा चला. दुसरा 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 चटका. हाँ, इधर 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 रुको.
ए, जा तिकडे थांब. जाऊ दे.
होळी आली पावन. वाजवा वाजवा, चला. हा वाजवा. आरोही पूजा कर. तिकडे मोठी होळी केली सोसायटीची. ह्या वर्षी हवा लई या. माग सरका, माग सरका. टाकत्यात आखीन लावली की.
नारळ खाया ना इकडं टाकला त्यात.
वाजवा वाजवा, हा वाजवा.
पूजा करून पोळी टाका.
हा पाण्याने असं शिपडून गोल एक सायना घेऊन फिरायचं. आणि आता आत्याने पाणी मारायला लागले ना, आताच्या मागं गोल गोल वाजवत फिरायचा.
हा.
वाजव. हा तसं वाजवायचं.
राहू दे, राहू दे. नारळ पडला का?
फडा फडा, शेंडे तिकडं करायचे.
पूजा कर, हिला करली. फोड फोड.
शेंडी शेंडी टाक शेंडी. हा सोनाली हळदी कुंकू वा, मग झालं. पाहिलं का? हा आता तांब्या घ्या एक हातात, ते ताट घ्या एक हातात. हा आता फिरा गोल गोल, हा आत्याच्या मागं फिरायचं. लांब लांब फिरा की. वाजवा. होळी रे होळी पुरणाची पोळी, साहेबाच्या पोटात बंदुकीची गोळी. फिरा फिर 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 चिव, फिरा फिरा. नको तर बस. तिला द्यायचं नाही मोबाईल, देणार नाही. बघ तू, नाही देणार आता मोबाईल तुला मी. तुला देणार नाही मोबाईल आरोही आता मी. हा फिरा फिरा फिरा. नाही देणार आता तर नाही देणार.
चला चला चला. बघा पेटल्या बघा लोकांच्या होळ्या. आपली पण पेटली मस्तपैकी. बघ तिकडं कसली मोठी केली. हे बघा ते सोसायटीत किती मोठी होळी. बो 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 नवल नवल बो. चला पाय पडा चला.
एवढंच असतंय.
हा. काय झालं?
सगळी निघून गेली, ती एकटाच महाग राहिला म्हणून.
हा चला, आपण पण पाय पडत.
देवाच्या होळीच्या पाया पडा. ए इकडे पाया पड, पाया पड रे.
पडलो की.
पाया पाया पडा. हा, पडा. ए, इकडे.
आबा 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 आबा.
हा, पडा.
हा, पडा पाय पडा चला.
ए, अनुज पाया पड.
हा खाली खाली बसा. हा.
पडा की पाया पडीच्या.
Sir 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 sir.